मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात vaishnavi hagawane यांच्या आत्महत्येचं किंवा कथित हत्येचं म्हणलं तरी चालेल, जे प्रकरण चांगलंच गाजतंय, लोक याच्यावर चर्चा करतायत. लोकांना विश्वास होत नाहीये की महाराष्ट्रासारख्या राज्यात अशी घटना घडू शकते की हुंडा मिळवण्यासाठी काही करोडो रुपये त्या महिलेच्या पिताकडून, वडिलांकडून मिळवण्यासाठी ज्या प्रकारचे अत्याचार, मारहाण तिच्या पतीने, तिच्या सासऱ्याने तिच्यासोबत केले, ते खरंच अविश्वसनीय आणि दुर्दैवी आहे. पण मुळात मजेची किंवा आश्चर्यचकित करणारी गोष्ट ही आहे की या प्रकरणात काहीही संबंध नसताना अजित पवारांचं नावसुद्धा जोडलं जात आहे आणि अजित पवारांना या प्रकरणावर काहीही कारण नसताना भाष्य करावं लागलेलं आहे. कारण मित्रांनो, vaishnavi hagawane आणि तिचे पती, तिचे सासरे या दोघांचं नाव घ्यायचं म्हटलं तर पतीचं नाव शशांक हगवणे, तिचे दीर सुशील हगवणे आणि सासरे राजेंद्र हगवणे हे तिघही अजित पवारांच्या पक्षाचे नेते आहेत. स्वतः त्यांचे पती म्हणजे शशांक हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे मुळशीमधले एक प्रमुख नेते आहेत, जिल्हा पातळीचे नेते आहेत. त्याचे भाऊ सुशील हगवणे हे युवा राष्ट्रवादी काँग्रेसचे एक अध्यक्ष आहेत मुळशी या विभागाचे. आणि या दोघांचे वडील म्हणजे राजेंद्र हगवणे हे 2004ला मुळशीच्या विधानसभेतून राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांच्या पक्षातून तिकिटावर लढलेले होते आणि अजूनही अजित पवारांच्या गटाशी जुडलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, यांच्या लग्नात सुद्धा म्हणजे शशांक हगवणे आणि vaishnavi hagawane या दोघांच्या लग्नात Ajit Pawar सुद्धा उपस्थित होते. ज्या हुंड्यामध्ये गाडी देण्यात आलेली होती त्या गाडीची चावी स्वतः अजित पवारांनी आपल्या हस्ते दिलेली होती. त्याची फोटो मोठ्या प्रमाणात आज व्हायरल होते. त्यामुळे मी म्हणतोय की काहीही संबंध नसताना अजित पवारांचं नाव या प्रकरणाशी जोडलं जात आहे आणि अजित पवारांना यावर पुढे येऊन बोलावं लागलंय. स्वतः त्यांनी म्हटलंय की मी या संपूर्ण कुटुंबाला आणि विशेष करून शशांक हगवणे आणि त्याच्या वडिलांना या दोघांनाही माझ्या पक्षातून हकालपट्टी करतोय, काढून बाहेर फेकतोय. आता मित्रांनो, जे लोक प्रश्न विचारतायत की अजित पवारांच्या पक्षातच असे नमुने का सापडतात, कारण तुम्ही एक 4-5 महिन्यांचा इतिहास पाहिला तर कोकाटे झाले किंवा धनंजय मुंडे झाले किंवा तो वाल्मिक कराड झाला, हे सगळेच नमुने अजित पवारांच्या पक्षातलेच होते. आणि एकूणच यांच्या या सगळ्याच नमुन्यांमुळे महायुतीवर सुद्धा चिखलफेक झालेली आहे आणि बहुतेक देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा जेवढं सहन करायचं होतं तेवढं सहन केलंय. त्यांनी सुद्धा काही संबंध नसताना या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या टिप्पण्या केलेल्या आहेत आणि मुद्दामून बीजेपीवर सुद्धा काही लोक आक्षेप घेताना आपल्याला दिसून येत आहेत. आणि मुळात हे सगळे नेते राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवारांच्या पक्षातील आहेत, यांच्याशी आणि बीजेपीची या दोघांचा काहीच लांब लांबचा संबंध नाहीये. तरी सुद्धा बीजेपीवर संजय राऊत किंवा काही इतर जे बोलणारे नेते आहेत ते बीजेपीवर आणि देवेंद्र फडणवीसांवर चिखलफेक करताना तुम्हाला दिसतील.
आता मित्रांनो, जे लोक हे प्रश्न विचारतायत की Ajit Pawar यांच्या पक्षातूनच हे सगळे नमुने का येत आहेत, तर यामागचं उत्तर हे Sharad Pawar आहेत. मुळात Ajit पवारांचा संबंध या प्रकरणाशी किंवा त्यांच्या पक्षाची सुद्धा काहीच नाही आहे. ज्या प्रकारची रचना Sharad Pawar यांनी त्यांच्या पक्षाची केलेली आहे, कारण तेच संघटन आज Ajit पवारांकडे, Ajit Pawar यांनी Sharad पवारांकडूनच पक्ष हिसकावलेला आहे ना. संघटन Ajit Pawar यांनी स्वतः बांधलेलं नाही आहे. Ajit Pawar यांनी जे Sharad Pawar यांनी संघटन बांधलेलं होतं, जे नेते तयार केलेले होते, त्याच नेत्यांना आपल्या बाजूला घेतलेलं आहे, तेच चिन्ह आपल्याकडे घेतलेलं आहे. त्यांनी काही स्वतः पक्षरचना किंवा नवीन पक्ष स्थापन केलेलं नव्हतं. त्यामुळे ज्या समस्या आज Ajit Pawar यांना सामोरं जावं लागतंय, त्या सगळ्याच समस्या मुळात Sharad Pawar यांनी निर्माण केलेल्या आहेत. आणि यामागचं कारण म्हणजे Sharad Pawar यांनी तयार केलेली त्यांच्या पक्षाची रचना. कारण मित्रांनो, Sharad Pawar यांनी जेव्हा काँग्रेसपासून ते वेगळे झाले, काँग्रेसमधल्याच एक आयत्या वेळावर काँग्रेसने तयार केलेल्या नेत्यांना जेव्हा त्यांनी आपल्या बाजूला केलं, आणि त्यामागचं कारण अगदी स्पष्ट होतं. Sharad Pawar यांना कमी वेळेत मंत्रिपद पाहिजे होतं, मुख्यमंत्री व्हायचं होतं, एकूणच पंतप्रधान सुद्धा व्हायचं होतं. त्यामुळे इतक्या कमी वेळात सगळ्याच नेत्यांना ग्राउंडवरून जमिनी स्तरावर तयार करणं Sharad Pawar यांसाठी अशक्य होतं. मग त्यांनी केलं काय, तर काँग्रेसमधल्याच जे मोठमोठे नेते होते त्यांना मंत्रिपदाची लालसा देऊन मी तुम्हाला काहीतरी मोठं पद देतो हे सांगून आपण जे वेगळं पक्ष तयार केलं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, या पक्षात त्या लोकांना घेऊन आले. आणि जेव्हा या लोकांनी मिळून एक नवीन पक्ष स्थापन केला, सरकारमध्ये काँग्रेससोबत एक सेटलमेंट केली, मुख्यमंत्री Sharad Pawar स्वतः झाले, तेव्हा हे सगळे जे नेते होते ना ते Sharad Pawar यांच्या कंट्रोलमध्ये नव्हते. हे लोक प्रत्येक मतदारसंघात एक प्रकारे स्वतःचे राजे होते. जसं मी उदाहरण द्यायचं म्हटलं तर तुम्हाला सोलापूरच्या भागात जे मोहिते पाटील यांचं कुटुंब आहे, हे कुटुंब Sharad Pawar यांच्या खाली काम नाही करत. Sharad Pawar यांच्या सोबतीला त्यांना ताकद देण्यासाठी प्रमुखतः त्यांच्यासोबत आहे स्वतः जयंत पाटील आणि त्यांचं कुटुंब. अशा अनेक कुटुंब मिळून राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा हा पक्ष तयार होतो, जो की प्रत्येक आपल्या जिल्ह्याचा एक सुभेदार आहे. Sharad Pawar या सगळ्याच नेत्यांना कंट्रोल करत नव्हते. मुळात मी तर म्हणेन की हे सगळे नेते मिळून Sharad Pawar यांना कंट्रोल करायचे. कारण जर तुम्हाला एक पक्ष राखून ठेवायचा आहे, अखंड पक्ष बनवायचा असेल किंवा सरकारमध्ये सगळ्याच आमदारांचा पाठिंबा हवा असेल, तर या सगळ्याच आमदारांना काहीतरी सत्तेचा वाटा देणं Sharad Pawar यांसाठी भाग पडलेलं होतं. या सगळ्याच लोकांना आपल्या बाजूला ठेवण्यासाठी काही ना काही देणं हे Sharad Pawar यांना गरजेचं होतं. त्यामुळेच Sharad Pawar यांनी जितका वेळ ते लोक सत्तेत होते तितका काळ या सगळ्याच नेत्यांना अनलिमिटेड, बिना कोणतीही रोकटोक ठेवता पूर्णपणे सत्तेचा हिस्सा दिलेला होता. तुम्हाला काय वाटेल ते करा, मी तुम्हाला अडवणार नाही, फक्त माझ्या मागचा पाठिंबा काढून घेऊ नका, फक्त एवढीच अट Sharad Pawar यांनी या नेत्यांच्या समोर ठेवलेली होती.
पण विचार आणि कंडिशन हीच होती की ज्या दिवशी या सगळ्याच नेत्यांना वाटेल की Sharad Pawar हे आपल्या काहीच कामाचे नाही आहेत, यांच्याशिवाय सुद्धा आपण सत्ता स्थापन करू शकतो किंवा आपल्याला कोणता तरी दुसरा पक्ष जर चांगली ऑफर देत असेल तर त्यांच्या बाजूला जाण्यात सुद्धा हे नेते मागे राहणार नव्हते. आणि तेच झालं. Sharad पवारांच्या पक्षात जेव्हा विद्रोह तयार झाला, Ajit Pawar हे वेगळे झाले आणि अजित पवारांच्या बाजूला जेव्हा छगन भुजबळ किंवा प्रफुल्ल पटेल सारखे अनेक नेते आले तर त्यांच्या येण्यामागे कारण फक्त हेच होतं की Sharad पवारांसोबत राहताना जे हक्क, जे अधिकार आपल्याला मिळाले नव्हते ते अजित पवारांसोबत आपल्याला मिळतील याच आशेने हे लोक अजित पवारांसोबत आलेले होते. राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा टिकवणं किंवा काहीतरी महाराष्ट्राचं आपल्याला भलं करायचं हे सगळं नाटक आहे, हे फक्त नाटक आहे आणि हे फक्त जनतेला मूर्ख बनवण्यासाठीच हे लोक बोलत असतात. पण अजित पवारांसोबत येण्यामागे यांचं कारण फक्त एकच होतं की आपल्या कुटुंबाची सत्ता ही राखून ठेवणं. आणि अजित पवारांकडून जर यांना उद्या फायदा दिसला नाही तर हे लोक BJPमध्ये सुद्धा जातील, कारण याच्या मतदारसंघात यांना जी विजयी मिळते ती अजित पवारांमुळे किंवा Sharad पवारांमुळे मिळत नाही. हे स्वतःच्या बळावर त्यांच्या विधानसभेत किंवा लोकसभेत जिंकून येत असतात. याचं उदाहरण मोहिते पाटील पुन्हा एकदा, कारण जेव्हा ते BJPत गेले तेव्हा सुद्धा त्यांच्या मतदारसंघात ते विजयी होतच होते. त्यामुळे हे पुन्हा एकदा त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं होतं की मोहिते पाटील या नावामुळेच किंवा त्यांच्या शक्तीमुळे ते लोक त्या विधानसभेतून किंवा लोकसभेच्या जागेतून निवडून येत होते. यात BJPचा किंवा Sharad पवारांचा किंवा एकूणच अजित पवारांचा सुद्धा काहीही रोल नव्हता, काहीही प्रभाव नव्हता. आणि BJP सोबत किंवा काँग्रेससोबत सुद्धा उद्या ते लोक गेले तरी सुद्धा त्या जागेवरून ते निवडून येतीलच. फक्त त्यांची कंडिशन ही असते की ज्या पक्षात आम्ही जाऊ त्या पक्षात आम्हाला सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे. आणि त्यामुळे ते लोक Sharad पवारांच्या बाजूने इतके वर्ष होते, आज अजित पवारांच्या बाजूने आहेत आणि उद्या कुठल्या तरी तिसऱ्या पक्षाच्या बाजूने असतील. त्यामुळे धनंजय मुंडे हे हगवणे किंवा इतर प्रकरण जे आज त्यांच्या पक्षातून वरती येत आहेत ते याचमुळे येत आहेत की जी अनलिमिटेड पॉवर, जी एक प्रकारे या सगळ्याच नेत्यांना Sharad पवारांनी आपल्या आपल्या भागाचा राजा बनवून टाकलेला आहे ना, की या लोकांना गैरसमज झाला आहे की हे लोक सरकारच्या वरती आहेत, यांना कोणीही अडवू शकत नाही, मुख्यमंत्री आमचा चेला आहे, आम्ही मुख्यमंत्रीपेक्षा मोठे आहोत, आम्ही आमच्या भागाचे एक प्रकारे सुभेदार आहोत, मनसबदार आहोत. एक पुराण्या जमान्यामध्ये ज्या प्रकारची पेशवाई चालायची ना की भोसल्यांना इतकं जमीन देऊन टाकली, इतकी वतनदारी देऊन टाकली, या या कुटुंबाला या भागाची वतनदारी देऊन टाकली, तसंच Sharad पवारांनी या कुटुंबांना आपल्या आपल्या भागाची वतनदारी देऊन टाकलेली होती. फक्त लढाईच्या वेळी तुम्ही आम्हाला सैन्य पुरवायचं, तसंच जेव्हा सत्ता प्रस्थापित करायची असेल तेव्हा तुम्ही मला पाठिंबा द्यायचं, हीच अट Sharad पवारांनी ठेवलेली होती.
आणि याच राजकारणामुळे आज तुम्हाला हे सगळे परिणाम दिसत आहेत. आणि मी तर म्हणतोय की हगवणे किंवा धनंजय मुंडे, वाल्मिक कराड हे फक्त क्वचित एक दोन मुद्दे आहेत. असे अनेक प्रकरणं अजूनही Ajit Pawar आंच्या पक्षात असतील, आज मीडियामध्ये ते आलेले नाही आहेत. येत्या वर्षात तेही तुम्हाला येताना दिसतील. ह्याच्यापेक्षाही भयानक प्रकरणं तुमच्यासमोर येताना तुम्हाला आढळतील आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही की हे सगळी लोकं महाराष्ट्रात राहतात. पण मित्रांनो, ही सत्य परिस्थिती आहे, ही राजकारणातली सत्यता आहे आपल्या महाराष्ट्रातली. आपण उत्तर प्रदेश, बिहार या राज्यातील राजकारणाला वाईट म्हणतो, पण तुम्हाला अजूनही याचा अंदाजा नाही आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात ग्राउंडवर कशा प्रकारचे अत्याचार जनतेला सहन करावे लागतात, कशा प्रकारच्या राजकारण्यांनी आपली सत्ता ही राखून ठेवण्यासाठी एक अत्याचार या जनतेवर केलेले आहेत, किती संपत्ती, किती भ्रष्टाचार या लोकांनी केलेला असेल याचा काडी मात्र अंदाजासुद्धा तुम्हाला नाही आहे. कारण यांचे बोलवते धणी हे आजही उपमुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्र सरकारमध्ये आहेत. ज्या दिवशी Ajit Pawar बाजूला होतील, सत्तेत नसतील, त्या दिवशी तुम्हाला BJP यांच्यावर कारवाई करताना दिसेल. कारण BJPला आज बहुमत नाही आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा त्यांना बहुमत नाही आहे, नाही केंद्रात. त्यामुळे महाराष्ट्रात सत्ता प्रस्थापित करून ठेवण्यासाठी, आपली सत्ता राखून ठेवण्यासाठी जर एकनाथ शिंदेला चेकमध्ये ठेवायचं आहे तर Ajit Pawar सुद्धा देवेंद्र फडणवीसांसाठी तितकेच गरजेचे आहेत. ज्या दिवशी तुम्ही BJPला बहुमत द्याल त्या दिवशी तुम्हाला कळेल की या महाराष्ट्रात सत्य परिस्थितीत किती सारे हे भ्रष्टाचारी नेते आहेत, त्या दिवशी तुम्हाला सत्य परिस्थिती कळेल. असं मित्रांनो, याबद्दलची तुम्हाला काही तुमचे मतं असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून कळवू शकता. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.